प्रश्न पहिला, मुलांनी आईवडिलांची आज्ञा पाळावी या वाक्याचा प्रकार ओळखा. पर्याय आहेत 1 आज्ञार्थी, 2 संकेतार्थी, 3 विद्यार्थी आणि 4 प्रश्नार्थी. जेव्हा वाक्यातून विधी किंवा कर्तव्य याचा बोध होतो तेव्हा ते वाक्य विद्यार्थी असते. शक्यतो वा, वी, वे असे प्रत्यय असले तर ते वाक्य विद्यार्थी समजावे. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 विद्यार्थी. प्रश्न दुसरा, घर या शब्दाचा प्रकार कोणता आहे? याचे पर्याय आहेत 1 तत्सम, 2 तद्भव, 3 देशी आणि 4 परभाषीय. गृह या मूळ संस्कृत शब्दात बदल होऊन घर हा शब्द तयार झालेला आहे आणि अशा शब्दांना तद्भव असे म्हटले जाते. त्यामुळे आपले उत्तर येईल पर्याय क्रमांक 2. प्रश्न तिसरा, आणि हे कोणते अव्यय आहे? पर्याय आहेत 1 विकल्पबोधक, 2 परिणामबोधक, 3 संकेतबोध आणि 4 समुच्चयबोधक. याचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 समुच्चयबोधक. जर वाक्यामध्ये अथवा, वा, की किंवा इत्यादी शब्द असतील तर ते विकल्पबोधक अव्यय असते आणि जर म्हणून, सबब, यास्तव इत्यादी शब्द असतील तर ते परिणामबोधक, तर जर, तर, म्हणजे इत्यादी शब्द असतील तर ते संकेतबोध अव्यय असतात. प्रश्न क्रमांक 4, टोळ या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप कोणते? पर्याय आहेत 1 टोळ, 2 टोळी, 3 टोळा आणि 4 टोळके. याचा बरोबर पर्याय आहे पर्याय क्रमांक 1 टोळ. टोळ या शब्दाचे स्त्रीलिंग रूप टोळच असते. प्रश्न 5, मराठी वर्णमालेत एकूण किती स्वरादी आहेत? पर्याय आहेत 1 12, 2 2, 3 34 आणि 4 1. याचं उत्तर आहे मराठी वर्णमालेत एकूण 2 स्वरादी आहेत, जे की अ आणि आ, एक अनुस्वार आणि दुसरा विसर्ग.
प्रश्न सहावा, ज्या अक्षरात दोन किंवा अधिक व्यंजने प्रथम एकत्र येऊन शेवटी त्यात एक स्वर मिसळतो त्यास काय म्हणतात? पर्याय आहेत 1 संयुक्त व्यंजन, 2 जोडाक्षर, 3 द्वित आणि 4 वर्ण. जेव्हा व्यंजन, व्यंजन आणि स्वर अशी रचना असते त्यातून जोडाक्षर तयार होते, म्हणून बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 जोडाक्षर. प्रश्न सातवा, सरला माधुरीपेक्षा उंच आहे. वाक्यातील विभक्ती प्रतिरूप अव्यय कोणते? याचे पर्याय आहेत 1 आहे, 2 उंच, 3 पेक्षा आणि 4 ला. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 पेक्षा. प्रश्न आठवा, खोदाई या शब्दाला कोणता प्रत्यय लागला आहे? पर्याय आहेत 1 आ, दुसरा ई, तिसरा ई, चौथा आई. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 आई. खोदाई या शब्दास आई हा प्रत्यय लागलेला आहे. प्रश्न नववा, धातुखेरीज इतर शब्दांना प्रत्यय लागून जे नवीन शब्द तयार होतात त्यांना टिंबटिंब म्हणतात. पर्याय आहेत 1 कृदंते, 2 तद्विते, 3 धातुसाधिते, 4 प्रत्यय घटित. धातुखेरीज इतर शब्दांना प्रत्यय लागून जे नवीन शब्द तयार होतात त्यांना तद्विते असे म्हटले जाते. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न दहावा, वाक्याचा प्रकार ओळखा. मराठी भाषा गुदमरते आहे. पर्याय आहेत 1 संयुक्त वाक्य, 2 मिश्र वाक्य, 3 साधे वाक्य आणि 4 केवल वाक्य. जेव्हा वाक्यात एकच उद्देश व एकच विधेय असते तेव्हा ते केवल वाक्य असते. हे वाक्य केवल वाक्य आहे. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 11, न न म य य या अक्षरगणवृत्तांनी टिंबटिंब वृत्त तयार होते. पर्याय आहेत 1 वसंत तालिका, 2 मालिनी, 3 भुजंग प्रयात आणि 4 यापैकी नाही. न न म य य या अक्षर गणवृत्तांनी मालिनी हे वृत्त तयार होते. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न 12, वीणाचे नाक चापकळीप्रमाणे सुंदर आहे. या वाक्यात नाक हे टिंबटिंब आहे. पर्याय आहेत 1 साम्यवाचक शब्द, 2 उपमान, 3 उपमेय आणि 4 अवयव.
या वाक्यामध्ये नाक हे उपमेय आहे तर चापकळी हे उपमान आहे, म्हणून बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 उपमेय. प्रश्न 13, जरी आंधळी मी तुला पाहते अलंकाराचा प्रकार ओळखा. पर्याय आहेत 1 विरोधाभास, 2 अर्थांतरन्यास, 3 पर्याययुक्त आणि 4 चष्मा. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 विरोधाभास. प्रश्न 14, पानिपतावर 1.25 लाख बांगड्या फुटल्या शब्दशक्ती ओळखा. पर्याय आहेत 1 अभिधा, 2 लक्षणा, 3 व्यंजना आणि 4 यापैकी नाही. जेव्हा शब्दशक्तीमध्ये शब्दाचा मूळ अर्थ लक्षात न घेता त्याच्याशी सुसंगत असा दुसरा अर्थ घ्यावा लागतो तेव्हा शब्दशक्ती ही लक्षणा असते. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 लक्षणा. प्रश्न 15, पानोपानी अमृत शिंपित उषा हसते काव्यरस ओळखा. पर्याय आहेत 1 शृंगार, 2 शांत, 3 बीभत्स आणि 4 हास्य. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 शांत. प्रश्न 16वा, त्राटिका या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. पर्याय आहेत 1 नाटकी, 2 वात्रट, 3 कजाक बायको आणि 4 शूर्पणखा. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 कजाक बायको. प्रश्न 17वा, टाकीचे घाव टिंबटिंब ही म्हण पूर्ण करा. पर्याय आहेत 1 पाय पसरावे, 2 पाणी भरून, 3 सोसल्या वाचून देवपण येत नाही आणि 4 कुत्रा चाव. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न 18, संधी करा. भगवत प्लस नाम. पर्याय आहेत 1 भगवत नाम, 2 भगवन नाम, 3 भगवत नाम आणि 4 यापैकी नाही. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 भगवन नाम. प्रश्न 19, गुलामगिरी या शब्दाचा प्रकार ओळखा. पर्याय 1 धातुसाधित नाम, 2 भाववाचक नाम, 3 विशेषण आणि 4 गुणवाचक नाम.
याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, गुलामगिरी हा भाववाचक नामाचा प्रकार आहे. आणि प्रश्न क्रमांक 20, रामकृष्ण हा शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहे? पर्याय आहेत 1 अव्ययी भाव, 2 तत्पुरुष, 3 द्वंद्व आणि 4 बहुव्रीही. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 द्वंद्व. जेव्हा समासातील दोन्ही पदे महत्त्वाचे असतात तेव्हा द्वंद्व समास तयार होतो.